नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या मराठी वाईबवर स्वागत आहे. तुम्ही थंबनेलमध्ये पाहिल्याप्रमाणे एका क्षणात घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करून सुख समृद्धी आणायची आहे. होय, हे शक्य आहे. नवनाथांनी सांगितलेले हे 3 सोपे उपाय तुमचे आयुष्य नक्कीच बदलू शकतात. घरात वारंवार भांडण, आर्थिक चणचण किंवा आरोग्याच्या समस्या याच्यामुळे तुम्ही हैराण झाला असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आज मराठी वाईब 8 वर आपण साक्षात नवनाथांनी त्यांच्या ग्रंथामध्ये सांगितलेले अत्यंत प्रभावी आणि चमत्कारी उपाय पाहणार आहोत. एकही उपाय मिस करू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशाच माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पाहूया ते उपाय कोणते आहेत. चला तर नवनाथांनी घरातील प्रत्येक समस्येवर दिलेला पहिला आणि अत्यंत महत्त्वाचा उपाय पाहू. उपाय पहिला, नवनाथ मंत्राचा जप. हा उपाय तुमच्या घरात सकारात्मक स्पंदन निर्माण करतो. नवनाथांपैकी गोरक्षनाथ यांनी सांगितलेला हा मंत्र आहे, ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः. या मंत्राच्या वारंवार उच्चाराने घरात होणारा तंटा मुक्त होतो. उपाय दुसरा, मुख्य दरवाजाची स्वच्छता. घराचा मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ ठेवावा. उंबरठ्यावर हळद कुंकू वाहून स्वस्तिक काढावे. यामुळे घरात लक्ष्मीचा वास राहतो. उपाय क्रमांक 3, घरातील वडीलधाऱ्यांचा आदर. घरात शांतता टिकवण्यासाठी वडीलधाऱ्या व्यक्तींचा मान सन्मान राखणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यांचा आशीर्वाद घराला लाभताच घराचा पितृदोष शांत होऊन घरात शांतता येते. तर हे होते नवनाथांचे ते 3 सोपे पण शक्तिशाली उपाय. तुम्हाला या उपायांमुळे आलेले चांगले अनुभव कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुमच्या मित्र परिवारासोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही नवनाथांच्या कृपेचा अनुभव घेता येईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत आदेश.